मंडळी बघू शकता, आपण मालेगावच्या मार्केटमध्ये आलो होतो. बघू शकता, काय नाव, गोरख पवार यांच्या दावणीवरती आलेलो होतो मित्रांनो.
गोरख पवार.
बघू शकता बैल सर्व क्वालिटीचे. किती दात आहे बैल?
अडदात.
कडदात आहे मित्रांनो. बघू शकता कामा वगैरे गॅरंटी, सगळ्या कामाला मित्रांनो बघू शकता,
सगळ्या कामात चालू. लोखंड्या लाखाच्या काय असेल पुरं.
सर्व कामाची गॅरंटी मित्रांनो. काय किंमत आहे याची?
यांचे सांगायचे 75.
सांगायची 75,000 रुपये. बघू शकता मित्रांनो,
प्युअर खिलारी.
प्युअर खिलारी मित्रांनो बघू शकता. आणि याची
यांचे 85.
जोडी मित्रांनो बघू शकता, 85,000 रुपये.
हा, यांचे 85.
ते वेगळं, ती जोडी, ही जोडी का मित्रांनो, यांचे दोघांचे 85 बघू शकता तुम्ही.
हे दोघांचे 85.
किती किती दात आहे?
हे साधा कडदात.
एक साधा ते मित्रांनो, कडदात आहे. बघू शकता तुम्ही. कामा वगैरे सगळी गॅरंटी, लोखंड लाखंड मित्रांनो सर्व गॅरंटी देत आहे.
सगळी लोखंड्या लाखांच्या पुरी असेल पुरी.
बघू शकता तुम्ही
संपूर्ण गॅरंटी. मारक्या बश्या बाई पुढची गॅरंटी.
मित्रांनो. हे बघू शकता, हे दोन गावरान आहे. हे किती किती दात आहे?
हे कडदाते.
कडदात आहे. आणि हा
दोघं कडदाते.
मित्रांनो बघू शकता, दोघं कडदात आहे. यांची काय किंमत आहे?
यांचे 71.
71,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
70ला फायनल.
70ला फायनल मित्रांनो बघू शकता.
हा, हे दोन लाख.
किती किती दात आहे? किती किती दात आहे
हे सहा दात कडदात.
मित्रांनो बघू शकता. एक सहा दात आहे, कडदात आहे. बघू शकता. काय किंमत आहे यांची?
यांचे 65 सांगायचे, 61ला फायनल द्यायचे.
65,000 रुपये मित्रांनो सांगताय 61ला फायनल द्यायचे.
सांगायची 61ला द्यायची.
बघू शकता तुम्ही,
संपूर्ण बाईपुरची गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी बघू शकता तुम्ही.
तो तो एक दिला 32ला.
तो दिला का 32ला मित्रांनो? बघू शकता.
काय भाऊ, गाडी उभा 2 मिनिटं. हाय, तुम्ही लांब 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 पळत होते.
हा बघू शकता मित्रांनो, 32ला दिलेला आहे फायनल. बघू शकता तुम्ही.
आणि ते पुढं गाडी भाऊ शेवट राहत आहे.
25,000 सांगले, 20 पर्यंत देऊन टाकायला फायनल.
20 पर्यंत. किती दात आहे?
6 10.
6 दात आहे मित्रांनो बघू शकता. सोड ना त्याला. बघू शकता मित्रांनो, 7 दात आहे. बघू शकता.
साधा ते ना?
हो, साधा.
काय किंमत सांगितली?
सांगायची 25, 20ला देऊन टाकायची.
सांगायची मित्रांनो 25 आहेत, बघू शकता. 20ला फायनल द्यायचं म्हणताय. कामा वगैरे सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी मित्रांनो, बघू शकता.
सगळे गॅरंटी.
नाव सांगा तुमचं,
गोरख पवार.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9529761348.
1348.
कधी बी अवेलेबल आपल्याकडे भेटते.